नमस्कार मित्रांनो, बातमीची स्टोरी खरे आणि भारी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत... मित्रांनो, आजचा विषय लाईट बिलांचा... उन्हाच्या तीव्र झळा छळत असताना घरातलं लाईट बिल पाहून आता घाम फुटतोय... लाईटचं बिल अचानक वाढलंय... काहींचं हजाराच्या पुढं तर काहींच्या लाईट बिलानं 2 ते 3 हजार रुपयांचा आकडा पार केलाय... तुम्हाला माहीतच असेल, 1 एप्रिलपासून महाराष्ट्रात विजेची दरवाढ झाली आहे... त्यामुळं आपलं लाईट बिल वाढलंय हे खरं आहे, पण काहींना दुप्पट रकमेची बिलं येत आहेत... असं कशामुळे झालंय...? यापुढेही बिलाचा हा आकडा दुप्पट असणार आहे का...? आणि महत्त्वाचं म्हणजे दरवाढ कोण करतं आणि कसं करतं आणि ग्राहक म्हणून आपण दरवाढ रोखू शकतो का...? या प्रश्नांची अभ्यासपूर्ण उत्तरं आपण आजच्या व्हिडिओत देणार आहोत... त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा... असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा... व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा... मित्रांनो, माझ्या 23 वर्षाच्या बातमीदारीमध्ये वीज क्षेत्र हा माझ्या अभ्यासाचा आणि आवडीचा विषय राहिला आहे... आपल्या चॅनलच्या माध्यमातून इतर अनेक विषयांप्रमाणे विजेबाबतही आपण सातत्याने आढावा घेत असतो... यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण वीज दरवाढीसह बिल कमी करण्याचे सोपे उपायही सांगितले आहेत... आजच्या व्हिडिओत आपण वाढलेल्या लाईट बिलाची मूळ कारणही थोडक्यात समजावून घेणार आहोत... वीज दरवाढ झाल्यानंतर एप्रिलपासून आपल्या बिलात नक्की किती वाढ झाली आहे हे सुरुवातीला पाहूयात... विजेच्या वापरानुसार 1 ते 100 युनिट, 101 ते 300 युनिट आणि 301 ते 500 युनिट अशा प्रत्येक टप्प्याला वाढत जाणारा वीज दर आकारला जातो... वीज दरवाढीमुळे या प्रत्येक टप्प्यात आता ढोबळपणे 100 ते 500 रुपयांची वाढ झाली आहे... 2 वर्षापूर्वीच्या वीज दरांशी तुलना केल्यास सध्या याच टप्प्यातील दरवाढ 200 ते 2000 रुपयांपर्यंत आहे... त्यामुळं साहजिकच वीज दरवाढीचा फटका आपल्याला बसतो आहे... वीज दरवाढीबरोबरच आपलं वीज बिल थेट दुप्पट होण्याचं कारणही आपण समजावून घेऊ... पण त्यापूर्वी वीज दरवाढ कशी आणि कोण करतं, आपल्याला त्यात हस्तक्षेप करता येतो का, हेही थोडक्यात समजावून घेऊ... बिलात वाढ झाल्यानंतर आपल्याला दरवाढीच्या फटक्याची जाणीव होते, पण ही दरवाढ अचानक होत नाही, तर ती करण्यापूर्वी आपल्याला प्रत्येकाला त्यात हस्तक्षेप करण्याचा अधिकार असतो... तो कसा, ऐका... महाराष्ट्रात प्रामुख्यानं महावितरण कंपनी विजेचं वितरण करते... मुंबईत टाटा, अदानी, बेस्ट या कंपन्या वीज पुरवठा करतात... या सर्व कंपन्यांना थेट वीज दरवाढ करता येत नाही... त्यासाठी त्यांना वीज नियामक आयोगाकडे म्हणजे विजेबाबतच्या एक प्रकारच्या कोर्टाकडे जावं लागतं... 2000 सालापासून हीच पद्धत कायम आहे... कंपन्या त्यांचा खर्च दाखवून आयोगाकडे प्रत्येक वेळी दरवाढीचा प्रस्ताव देतात... या प्रस्तावावर कोणत्याही ग्राहकाला सूचना किंवा हरकती नोंदवता येतात... त्यासाठी आयोग प्रत्येक महसुली विभागात जाहीर सुनावणीही घेत असतो... पण अशी काही सुनावणी असते हेच अनेकांना माहीत नसते... ग्राहकांसाठी लढणाऱ्या काही सामाजिक संस्था निश्चितच अशा सुनावण्यांमध्ये सहभागी होतात, पण त्यांची ताकद कमी पडते... आता तुम्ही म्हणाल की मग ग्राहकांच्या बाजूने भक्कमपणे कोण उभं राहणार? आपल्याला तर त्यातलं काहीच कळत नाही... अशा वेळी आपण निवडून देतो ते लोकप्रतिनिधी वीज क्षेत्रातील तज्ज्ञांचा आधार घेऊन नागरिकांची बाजू मांडू शकतात, पण एखाद दुसरा अपवाद सोडल्यास ही मंडळी तिकडं फिरकतही नाहीत... वास्तविक सत्तेत असणाऱ्या मंडळींनीच आयोगापुढे नागरिकांची बाजू मांडायला हवी, पण तेही फारसं होत नाही, हे वास्तव आहे... अशा स्थितीत सुनावणी होते आणि सर्वांची बाजू ऐकून घेतली असं गृहीत धरून आयोगाकडून कमी अधिक प्रमाणात दरवाढीला मंजुरी मिळते... याच पद्धतीनं सध्याची वीज दरवाढही झाली आहे... तांत्रिक मुद्दा लक्षात घेतला तर ग्राहक म्हणून आपलीही त्याला मान्यता आहे, पण दरवाढ झाल्यानंतरच आपल्याला ते कळते... त्यामुळं याबाबत आपण जागृत राहण्याबरोबरच आपल्या लोकप्रतिनिधींवर त्याबाबत दबाव निश्चितच वाढवला पाहिजे... लाखो हरकती नोंदवून आपण वीज ग्राहकांची बाजू मांडणाऱ्या संघटनांनाही बळ दिलं पाहिजे... वीज कंपन्यांचा खर्च दिवसेंदिवस वाढतोय... वीज चोऱ्या आणि गळतीतून वाया जाणारी वीजही मोठी असते... वीज तयार करणाऱ्या सरकारी कंपन्या मोडकळीस आणल्या जात आहेत... सर्वाधिक वीज खासगी कंपन्यांकडून खरेदी करण्याशिवाय आता पर्याय राहिला नाही... गरजेच्या काळात या खासगी कंपन्या त्यांची वीज महाग दराने विकतात... या सगळ्यांचा फटका शेवटी आपल्याच वीज बिलात येतो... त्यातही आपल्याकडं घरगुती वीज बिलांवर शासन 16% कर वसूल करतं... काहीसा दिलासा मिळवण्यासाठी हा कर कमी करण्यासाठीही प्रयत्न होऊ शकतात... आता दरवाढ झालीय, वाढीव बिलही आलीत, पण बिलं दुप्पट कशामुळे होत आहेत हे आता आपण पाहूयात... मित्रांनो, उन्हाने कहर केलाय हे तुम्ही अनुभवतच असाल... तापमान 40 ते 44 अंशांपर्यंत जात आहे... साहजिकच त्यामुळं घरात गारवा मिळवण्यासाठी विजेचा वापर वाढलाय... रात्रंदिवस पंखे, कूलर, सुरू ठेवावे लागत आहेत... एप्रिलपासून वीज दरवाढ झाली आणि नेमकं याच महिन्यापासून उष्णतेच्या लाटेनं वीज वापरही वाढला... माहितीसाठी सांगतो, यंदाच्या उन्हाळ्यात महाराष्ट्रात महावितरणला दररोज सुमारे 5000 मेगावॅट वीज जास्त लागत आहे... विजेची ही वाढीव मागणी मुंबईसारख्या अवाढव्य शहराला दिवसाला लागणाऱ्या विजेपेक्षाही अधिक आहे... उकाड्यामुळे वाढलेला वीज वापर आणि त्याच काळात झालेली वीज दरवाढ यामुळे यंदा आपली लाईट बिलं 1000 2000 पार जात आहेत... पावसाळा येताच त्यात किंचित दिलासा मिळेल, पण दरवाढ कायम राहणार आहे आणि पुढच्या वर्षी पुन्हा आयोगाकडे दरवाढ मागण्यासाठी कंपन्यांची तयारीही सुरू राहणार आहे... मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीत आपण पुन्हा एकदा भेटूयात... धन्यवाद.